संभाजीनगर प्रतिनिधी. गोपीनाथ रेड्डी कंपनीच्या कटात्री कामगारांना किमान वेतन कायद्याचं पालन न केल्याबद्दल मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. सुमारे 1100 कामगार, ज्यामध्ये वाहन चालक, सफाई मजूर, झोलन आणि सुपरवायझर यांचा समावेश आहे, यांना कायद्यानुसार किमान वेतन दिलं जात नाही.
या कामगारांना कमी वेतन दिलं जात असल्याने त्यांचे जीवनमान धोक्यात आले आहे. जे कायद्याचे उल्लंघन आहे, त्यांच्या कष्टाची योग्य किंमत दिली जावी, हे त्यांचे हक्क आहेत आणि प्रशासनाने त्वरित या समस्येवर उपाययोजना करणे आवश्यक आहे. या मुद्द्याला गंभीर वळण देताना कामगारांनी 16 डिसेंबर 2024 पासून 5 दिवसांच्या सामूहिक रजेचा निर्णय घेतला आहे. जर प्रशासन आणि गोपीनाथ रेड्डी कंपनीने यावर तातडीने कार्यवाही केली नाही, तर कामगार बेमुदत रजेवर जाऊन ठिय्या आंदोलन करू शकतात. यामुळे शहराच्या स्वच्छतेवर आणि नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात.